नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत tilvadi कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. तर एकदम कुरकुरीत अशी ही tilvadi बनते. तर त्यासाठी मी एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, एक वाटी तीळ घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही गूळ घेऊ शकता. आता तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने कढई ठेवलेली आहे मी आणि ही तीळ आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचे, तीळ छान असे तडतड होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं आपली ही tilvadi जी आहे ती एकदम छान कुरकुरीत होते, मस्त एकदम खायला पण छान वाटते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता तीळ असे छान छान तडतडत आहेत आणि हे भाजलेले आहेत. आता याला आपण आता काढून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे आणि जी एक वाटी आपण गूळ घेतलेला होतो तो यामध्ये टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने हा गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एक दोन तीन मिनिटानंतर हा गूळ छान असा मेल्ट झालेला आहे. याला आपल्याला मीडियम गॅसवरच ह्याला गूळ छान असा आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. आपल्याला पाक काय करायचा आहे, कडक पाक करायचा आहे. त्याच्यामुळं काय होते, जी आपली ती जी वडी आहे ना तिळाची छान एकदम कुरकुरीत होते. तर अशा पद्धतीने वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि हा पाक आपल्याला चेक करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता असा हा चिकट चिकट आहे, तर अजून आपला पाक झालेला नाही आहे. तर अजून एक दोन तीन मिनटं आपल्याला याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर एक दोन तीन मिनटानंतर परत आपल्याला हे वाटीत टाकून बघायचं आहे आपला पाक झाला आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता असं मी नक्कानं हे तोडलं तर हे तुटलं गेलं, म्हणजे कुरकुरीत छान असा पाक तयार झालेला आहे. तर आपल्याला आता वेळ न वाळवगा घालता हे तीळ आहेत ते यामध्ये टाकायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्स करून घेतल्यानंतर मी तुम्ही आपल्या पोळपाटवर पण करू शकता. मी अशा पद्धतीने किचनच्या प्लॅटफॉर्मवर तेल लावलेलं आहे किंवा तूप लावू शकता. त्याचबरोबर लाटण्यालासुद्धा तूप लावून घेतलेलं आहे आणि जे आपण तयार केलेलं होतं ते अशा पद्धतीने यावरती प्लॅटफॉर्मवर टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने गोळा करून याला लाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त पातळ लाटायची असेल तर तुम्ही जास्त पातळसुद्धा लाटू शकता. तर मला याच्या वड्या करायच्या होत्या म्हणून मी काही जास्त पातळ लाटलेले नाही आहे. मी थोडंसं थोडंसं म्हणजे किंचित असं थोडंसं जाडच याला लाटलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण त लाटण्याला तूप लावून हे छान असं लाटून घेणार आहोत. तर हे लगेच सेट होती ही वडी. तर तुम्ही बघू शकता मी का हे लाटूपर्यंत सेट झाली. तर आता याला पटपट मी चाकूच्या साह्याने आकार देऊन घेत आहे. तर अशा पद्धतीने मी चौकोनी आकार देऊन देऊन घेत आहे. तर तोपर्यंतच ही वडी सेट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर दोन तीन मिनटानंतर ही सेटच झालेली आहे. तर मी अशा पद्धतीने तुम्हाला काढून दाखवते. बघा किती मस्त अशी ही आपली वडी तयार झालेली आहे. एकदम कुरकुरीत, खातानासुद्धा एवढं छान वाटते की मस्त कुरकुर कुरकुर असं छान वाटते. तर या पद्धतीची ही तुम्ही tilvadi, कुरकुरीत tilvadi ट्राय करू शकता. खूप छान होते, टेस्टला तर एकदम भारीच लागते.
तर अशा पद्धतीने हे सर्व वड्या मी तुम्ही बघू शकता काढून घेतलेल्या आहेत. खूप छान होतात, टेस्टला तर एकदम भारीच लागतात. तर ही या तिळवडीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता ही वडी बघा, मी जास्त जा पातळ लाटलेली नाही आहे, थोडीशी मीडियम साईजची लाटलेली आहे आणि एकदम कुरकुरीत ही वडी तयार होते, एकदम छानच होते, खायलासुद्धा मस्त लागते. तर या संक्रांतच्या वेळी ही तिळवडीची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते बघा किती कुरकुरीत झालेली आहे बघा, किती मस्त अशी ही tilvadi तयार झालेली आहे. कुणाकुणाला मऊ अशी tilvadi आवडते, कुणाकुणाला अशी कुरकुरीत tilvadi आवडते. तर अशा पद्धतीची ही कुरकुरीत tilvadi तुम्ही केलेली आहे, तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.